नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप सारे लेयर्स सुटलेले लच्छा पराठा बनवलेला आहे. मस्त लागतो, अप्रतिम लागतो, चवीला भन्नाट लागतो.
एकदम
साधी सोपी पद्धत वापरून मी हा लच्छा पराठा दाखवलेला आहे या व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. मी मिक्स व्हेज भाजी बनवलेली आहे, तर तुम्ही या ठिकाणी पनीरची भाजी बनवू शकताय किंवा छोल्याची सुद्धा भाजी बनवू शकताय. मस्त लागतो, कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी पण मी इथं काही टिप्स सांगितलेल्या आहेत, नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला तुमचा पण परोठा असा खुसखुशीत होईल. तर चला तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक कपाचा किंवा वाटीचा मेजरमेंट घ्यायचा आहे आपल्याला. त्या कपाने आता आपल्याला 2 कप मैदा घ्यायचा आहे आणि 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. दोन्ही मी चाळून घेतलेलं आहे. तर आता 2 कप गव्हाचं पीठ आणि 2 कप मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घालायचं आहे. थंड तेल आहे आपलं रूम टेम्परेचरवरचं, म्हणजे त्याच्याने काय होतं, खुसखुशीतपणा या पराठ्याला येतो. तर एक 4 ते 5 चमचे तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे.
तेलाचं
मोहन पिठाच्या कणाकणाला लागेल असं आपल्याला पीठ चोळून चोळून घ्यायचं आहे. हातावर एकावर एक हात असं ठेवून घासून घ्यायचं आहे. बघू शकताय मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तसं करून घ्यायचं आहे. त्याच्याने कणाकणाला तेलाचं मोहन लागतं. लच्छा पराठा म्हणलं की आपण तेलाचा प्रमाण थोडासा आलाच याच्यामध्ये. आणि बघू शकताय मस्त घासून घ्यायचं आहे.
घासून
नुसत्या मैद्याचे सुद्धा बनवू शकताय तुम्ही, पण मी इथं दोन्ही पीठं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण घासून झाल्याच्या नंतर पीठ किंवा एकजीव करून झाल्याच्या नंतर तेलाचं मोहन आपल्याला मीडियम डो मळून घ्यायचा आहे. बघू शकताय थोडं थोडं पाणी घालून आपण याच्यामध्ये डो मळून घेणार आहोत मीडियम साईजचा. जास्त घट्टसरही नाही आणि जास्त पातळही नाही किंवा सैलसरही नाही. मस्त असा डो मळून घ्यायचा आहे. मला 2 कप आणि वरती थोडंसं पाणी लागलं आहे, 4 ते 5 चमचे लागलेलं असेल तर एवढ्या पिठासाठी. तर बघू शकताय मस्त असं थोडंसं तेल घालून गोळा एकजीव करून घ्यायचा आहे किंवा पूर्ण गोळ्याला असं तेल लावून द्यायचं आहे आणि एक 10 मिनिटासाठी याला भिजत ठेवायचं आहे आपण. तर बघू शकताय मस्त असं 10 मिनिटं भिजत ठेवूया.
तेल लावून झालेलं आहे.
10 ते 15 मिनिटांनी मस्त असं पीठ आता भिजून झालेलं आहे. आपण आता लच्छा पराठा लाटायला घेऊया. मस्त असं चपातीच्या आकारा इतका गोळा घ्यायचा आहे आणि आता आपण याला लाटून घ्यायचं आहे. बघू शकताय सर्वात अगोदर किचन प्लॅटफॉर्म पूर्णपणे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथं पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे म्हणून मी किचन प्लॅटफॉर्मचा वापर केलेला आहे. तुम्ही पोळपाटाचा सुद्धा करू शकताय. आणि असे पातळ चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला या पिठाची. तर इथं पीठ लावून लाटू शकता किंवा तेलसुद्धा लावून लाटू शकताय तुम्ही. तर आता मस्त पातळ सणसणीत आता आपली चपाती लाटून झालेली आहे. तेलातल्या छोट्या पळीने याच्यावरती आता आपण अर्धी पळी तेल घालून घेणार आहोत सर्वात अगोदर. आणि आता इथे एक टिप्स सांगते, थोडंसं कोरडं पीठ टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे खूप सारे असे लेयर्स सुटतील. तर बघू शकताय मी थोडंसं कोरडं पीठ टाकत आहे आणि याला एकजीव करायचं आहे आणि पूर्ण चपातीला असं पसरवून द्यायचं आहे. याच्याने काय होतं, पूर्ण असे लेयर्स सुटायला मदत होतात आपले. आणि असे बारीक बारीक लेयर्स कापायचे आहेत, तुम्हाला पुढं चालून व्हिडिओमध्ये दिसेलच. तर आता पूर्णपणे आपल्या चपातीला तेल आणि पीठ लावून झालेलं आहे. एकदम बारीक असे लेयर्स कापून घ्यायचे आहेत, बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. हे बघा, असे एकदम बारीक जेवढे शक्य होईल तितके आपल्याला बारीक लेयर्स कापून घ्यायचे आहेत. मी पिझ्झा कटरचा वापर केलेला आहे, तुम्ही चाकूचा सुद्धा करू शकताय. तर बघू शकताय मस्त असे बारीक बारीक आता लेयर्स कापून होत आहेत. आता बघा इथं मस्त असे लेयर्स आता कापून झालेले आहेत. आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असे फोल्ड करून घ्यायचे आहेत आपल्याला किंवा एक जागी करून घ्यायचे आहेत. सगळे लेयर्स एक जागी जमा करायचे आहेत म्हणू शकताय. ह्या बाजूनेही आणि त्या बाजूनेही दोन्ही एक जागी करून झाल्याच्या नंतर मग आपण याला सगळे लेयर्स एक जागी जमा झाल्याच्या नंतर आपण चिंबळ कशी करतो तसे थोडासा हाताला तेल लावून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आता चिंबळ कोणाला कोणाला माहिती नसेल तर थोडंसं असं फाकवून घ्यायचं आहे याला आणि असं चिंबळ केल्यासारखी करायची आहे, म्हणजे गोल गोल करायचं आहे, राऊंड राऊंड करायचं आहे. खालचा भाग चिपकावून द्यायचा आहे, वरचा भाग मी जसा चिपकावला आहे तसं चिपकावून द्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही मस्त असं बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आता आपण एका प्लेटीमध्ये अशा गोळ्या सर्वात अगोदर बनवून घ्यायच्या आहेत. एकदमच एक बनवला आणि लाटला असं नाही करायचं, कारण भाजायला खूप वेळ लागतो, भाजायलाही वेळ लागतो आणि बनवायलाही वेळ लागतो. त्याच्या अगोदरच आपण असे छोटे छोटे गोळे आता बनवून घ्यायचं आहे सर्वात अगोदर. आता इथं बघा मी खाली थोडंसं प्लॅटफॉर्मला किचनच्या तेल लावत आहे. तुम्ही न तेल लावताही असं हातानं पसरवून तव्यावर टाकू शकताय. तर इथं मी शक्य होईल तितकं हातानं पसरवत आहे, बघू शकताय तुम्ही, असं पसरवायचं आहे. जास्त पातळ वगैरे करत बसायचं नाही. थोडंसं मीडियम साईजचा पराठा आपला झाला की असा थापून हातानेच प्रेस करायचा आहे. लाटण्याचा सुद्धा वापर करू शकताय तुम्ही, पण शक्य होईल तितकं हाताने पसरत आहे हे, म्हणून मी लाटण्याचा वापर केलेला नाही इथं. इथं बघा मस्त असा पराठा आता हाताने प्रेस करून झालेला आहे. आता इथं मी दोशाचा तवा घेतलेला आहे. शक्यतो सगळ्याच्या घरी दोशाचा तवा अवेलेबल असतोच, तर दोशाचाच तवा घ्या किंवा नॉनस्टिकचा तवा घेतलात तरी चालेल. आपण चपातीचा तवा घेतला की त्याला लवकर चिपकतो हा पराठा किंवा डाग पडू शकतात या पराठ्याला. आपल्याला डाग पडू न देता हा मीडियम गॅस करून मस्त असं भाजून घ्यायचं आहे खरपूस. तर मी इथं तेल घालून घेतलेलं आहे अगोदरच तूप तव्यावर. आणि आता आपल्याला एक बाजू भाजून झाली की दुसरी बाजूसुद्धा पलटवून अशी भाजून घ्यायची आहे. बघू शकताय, जास्त डाग पडू द्यायचे नाहीत आपल्याला, मीडियम गॅस करून असेच भाजून घ्यायचे आहेत. त्याच्याने काय होतं, खूप सारे लेयर्स सुटतात पराठ्याला आणि मस्त लागतो पराठा खायला. चौकून किंवा आतून सुद्धा भाजला जातो हा पराठा जास्त वेळ भाजल्याने. आणि उलटपुलट करून सतत भाजत राहायचं आहे, वरनं थोडंसं तेल लावत राहायचं आहे याला. असं वाडोळ भाजल्याने काय होतं, आतपर्यंत तर पराठा भाजला जातो, खमंगही लागतो, कुरकुरीत खुसखुशीतही होतो. तर नक्की टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचाही पराठा असाच खुसखुशीत बनेल. तर बघू शकताय मस्त असा पराठा भाजत आहे. गॅसची फ्लेम्स लक्षात असू द्या, मीडियमच ठेवायची आहे. बघू शकताय मस्त असा पराठा आता आपला रेडी झालेला आहे म्हणू शकताय. आणि एका जाळीवर आता आपण काढून देऊया. प्लेटीत काढू नका, घाम सुटेल. तर एका जाळीवर काढून दिलेला आहे. नाही जाळी अवेलेबल तर तुमच्याकडं पेपर घेऊन पेपरवर सुद्धा काढू शकताय. तर आता इथं दुसरा पराठासुद्धा मी तसाच टाकलेला आहे. खालनं तेल टाकून व मग पराठा टाकलेला आहे याच्यामध्ये तव्यामध्ये. तर बघू शकताय मस्त असा पराठा भाजून घ्यायचा आहे, खरपूस किंवा खमंग भाजून घ्यायचा आहे म्हणू शकताय. अप्रतिम लागतात. पाहुणे वगैरे अचानक घरी आले तर अप्रतिम चवीची थाळी अशी बनवू शकताय. मस्त लागते, चविष्ट लागते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण नवनवीन असेच पारंपरिक व्हिडिओ पाहायला मिळतील. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.